श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, श्री स्वामी स्तवन हे नक्की ऐका, शेवटपर्यंत ऐका, मध्ये स्किप करू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, तुमचे कल्याण होईल. श्री स्वामी स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कोणी माता पिता, प्रगटला अद्भुतचा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकांच्या कशुपला अस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी. भारताचे कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रद, रामानुज करी भावे स्वामीचरणी दंडवत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, स्वामी नेहमी म्हणतात, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी संकटात नेहमी तुझ्या सोबत असेन. हे स्वामी स्तवन दररोज नक्की ऐका. त्याचबरोबर स्वामींनी काही संदेश दिलेले आहेत तेही ऐका. कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.